खत्म हुआ है तो मेरे ये यूट्यूब चैनल को लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइब करना और आगे जाके देश को उज्जवल और भविष्य उज्जवल करना है। संस्था है चंद्रपुर, वहाँ प्राचार्य जी बंडोपंत बोढेकर सर ने राष्ट्रीय सेवा योजना का यहाँ पे सात दिनों का शिविर रखा था। तो आज की वो लास्ट डेट है और यहाँ पे बहुत बड़ा उन्होंने फंक्शन वगैरह कार्यक्रम रखा है समारोह का। तो हमको वहाँ पे बुलाया है कवि लोगों का, निमंत्रित कवि लोगों का यहाँ पे आज सम्मेलन है, तो यहाँ पर हम आए हैं।
कामगारों पर
और यहाँ वडा गांव में ये जो नदी है, ये दो नदी का यहाँ पर संगम है, एक पैनगंगा और एक वर्धा नदी। तो ये और यहाँ पर एक मंदिर है, ये विट्ठल का मंदिर है। और यहाँ हमारा ये पंढरपुर बोलते हैं, विदर्भ का इन क्षेत्र को पंढरपुर ऐसा बोलते हैं। तो यहाँ पर हम आए हैं, नदी में मस्त पैकी एंजॉय कर रहे हैं। तो बाकी का
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नकिळ फाकती प्रभा.
हम ये नदी का चढ़ाव चढ़ के यहाँ पर आए हैं। ये टेकड़ी पे ये जो वड़ा गांव जो है ना, टेकड़ी पे है। और यहाँ पे देखिए ये मंदिर है विठ्ठल जी का, तो वो ऊंचाई से चढ़ के हम यहाँ पर आए हैं।
होळ बुंती घेऊनी कुणाची पालवी, होळ बुंती घेऊनी कुणाची पालवी, आळविल्याने साधू कानडा विठ्ठलू कर्नाटकू, कानडा विठ्ठलू कर्नाटकू, कानडा विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावियला वेदू.
विठ्ठल मंदिर आहे हे.
शब्दे विण संवादू तुझे विण अनु.
तर अ, अशाच पद्धतीने आम्हाला यापुढे सुद्धा सर आमंत्रित करतील आणि खूप साऱ्या अ, मी यांना पाठिंबा दिला. तर सगळ्यांचे खूप धन्यवाद. श्रमसंस्कार शिबिर अ, सरांनी लावलेलं आहे आणि तिथे खूप सारे आज कवी सरांनी घडविलेले आहेत आपल्या कार्य याच्यामध्ये, तर त्यांचं मी खूप खूप अभिनंदन म- करते. आणि आम्हाला सुद्धा निमंत्रित कवी म्हणून सरांनी अ, इथे बोलावलंय, त्यांचं मी खूप सरांचा धन्यवाद कर- मानते. माझ्या कवितेचं नाव आहे शेतकरी दादा जागा हो. शेतकरी हो दाखव नका रे कुणा वेंधळा, तरण्या पोरं हो दाखव नका रे कुणा वेंधळा, मातीमोल भावानं विकू नका रे जोंधळा, वाचा फोडा सरकार तोडा बनू नका, शेतकरी आहे म्हणून होत नाही लगीन, शेतकरी पोरग शेतकरी आहे म्हणून होत नाही लगीन. रोव आता झेंडा, रोव आता झेंडा, डोक्यावर भरजरी लाव फेटा, हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यावानी दिल्लीच्या तख्ताले माग आता आपला वाटा, दिल्लीच्या तख्ताले आता माग आता वाटा. कधी येते बोंडअळी, कधी येते बोंडअळी, वावरवर पसरला लाल्या, कर्ज बुडव्या करोडोना पळ- पळतो परदेशी विजय माल्या.
तरण्या पोरं आंधळा, वाचा फोडा सरकार तोडा, बनू नका आंधळा. शेतकऱ्याच्या दादा लई आहे रे कठीण, पोरग शेतकरी आहे म्हणून होत नाही लगीन. कापसाच्या ढिगाऱ्यानं घर सारा भरला, कापसाच्या ढिगाऱ्यानं घर सारा भरला, खरेदी केंद्राले सरकारनं काऊन लावला ताला. पोराकडचं पाहुणा कोठं बसल म्हणून विचारानं वैतागला, पोराकडचं पाहुणा आता कोठं बसल म्हणून विचार वैता विचारानं वैतागला. शेतकऱ्याच्या दादा लई आहे रे कठीण, पोरग शेतकरी आहे म्हणून होत नाही लगीन. घे आता बुलेट, घे आता बुलेट न घे कर्जावर ट्रॅक्टर, घे आता बुलेट न घे कर्जावर ट्रॅक्टर, एकवटा ताकद मारा दिल्लीले सिक्सर. दाखवा शेतकऱ्यांनो शेवटी एकदाचा विक्टर, दाखवा शेतकऱ्यांनो शेवटी एकदाचा विक्टर. शेतकऱ्याचा दादा लई आहे कठीण, पोरग शेतकरी आहे म्हणून होत नाही लगीन. बळीराजा आला आता बळीराजा हो जागा, बळीराजा आता आ- बळीराजा आला आता बळीराजा हो जागा. उठ आता पेटून राहू नका झोपून, उठ आता पेटून राहू नका झोपून. भीक नाही मागत, भीक नाही मागत, घामाचं दाम द्या छाती ठोकून. भीक नाही मागत आता घामाचं दाम द्या छाती ठोकून. असं सार सरकारले सांगा आता तुम्ही ठोकून. शेतकऱ्याच्या दादा. Welcome to my YouTube channel. Chandrapur के ये सब I T I K student हैं. यहाँ पर सात आठ दिनों का यहाँ पर अ, श्रम संस्कार शिविर हुआ था. आज इनका समारोह है, तो बहुत अच्छे से उसने उन्होंने हमारा स्वागत किया और कार्यक्रम की बहुत अच्छे से उन्होंने शोभा बढ़ाई. तो अ, इनके उज्जवल भविष्य के लिए हमको बहुत सारी शुभकामनाएं. ऐसा ही आगे बढ़ा आगे बढ़ाएंगे, बढ़ेंगे और हमारा देश को मस्त पैकी उज्जवल और अ, क्या बनाएंगे? सुंदर बनाएंगे. संपलेला आहे. आता कवी संमेलन आटोपलेलं आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा, शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, चंद्रपूरपासून दहा बारा किलोमीटर अंतरावर असलेलं वढा गाव, पैनगंगा आणि वर्धा नदीच्या संगमावर असलेलं खूप सुंदर असं गाव आणि त्याच्या तीरावर असलेलं विठ्ठलाचं मंदिर. विदर्भातील पंढरपूर असं देखील आपल्या परिसरात गणल्या जातं. औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर राष्ट्रीय सेवा योजनाद्वारे सात दिवसाचे श्रमसंस्कार शिबिर तिथे घेण्यात आलेले होते. विद्यार्थी रोज सकाळी उठून गावाची स्वच्छता करायचे, रस्ते झाडायचे, आजूबाजूचा कचरा साफ करायचे. नदी तीरावर खूप घाणेरडा कचरा पडलेला होता, तो दोन्ही बाजूचा तीर अगदी मुलांनी स्वच्छ केला. नदी किनार साफ करून पर्यावरणाचं महत्त्वसुद्धा विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांना समजून सांगितलं. ग्रामगीताचार्य बंडोपंत बोढेकर सर विद्यार्थ्यांच्या भावी उज्ज्वल आयुष्याचं स्वप्न व ध्येय हाती घेऊन त्यांना वेळोवेळी
पंछी नदियाँ पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रो।
चौकातला तुकडोजी महाराजाच्या पुतळ्याजवळचे व आजूबाजूचे जे काही खचलेले सिमेंटचं त्यांनी खूप सुंदर प्लास्टर करून रंगरंगोटी करून तो सुंदर परिसर बनवला. बोढेकर सर येऊन आपल्या सखोल ज्ञानवाणीने विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना तुकडोजी महाराजांचे विचार व ग्रामगीतेतील अध्यायाचे रोजचे व आजच्या दैनंदिन काळात किती गरजेची ती माहिती आहे हे समजावून सांगायचे. तसेच त्यांनी अंधश्रद्धेवर आधारित कामगारांच्या समस्येवर कविसंमेलन आयोजित केलेले होते. आम्हाला आमंत्रित कवी म्हणून सरांनी बोलवलेलं होतं. आमचे मुलांनी यथोचित स्वागत करून आमच्या कविता ऐकल्या. वडागावचे ग्रामस्थ, गावकरी, सगळे मान्यवर मंडळी उपस्थित होते. बोढेकर सर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात व बऱ्याचशा संधी आम्हाला उपलब्ध करून देतात. आम्ही शेवटच्या समारोपीय दिवशी आलेलो होतो, परंतु याआधी रोजच सरांसोबत अनेक मान्यवर मंडळींची प्रमुख उपस्थितीत भाषणे व्हायची. आम्ही शेवटच्या दिवशी प्रलय मशाखेत्री, शशिकला गावतुरे काकू, रजनी बोढेकर, सामाजिक कार्यकर्ते आडकिने साहेब, गझलकार सुनील बावणे, स्वप्नील मेश्राम, तनुजा बोढाले, संगीता पिजदूरकर आणि मी SAVITA KOTTI आणि I T आयचे बरेचसे विद्यार्थी यांनी आपल्या सुंदर कविता, गझला सर्वांसमोर सादर केल्यात.
यामध्ये गावचे सरपंच, पोलीस पाटील, मान्यवर मंडळी तसेच चंद्रपूरचे I T आयचे सर उपस्थित होते. नक्षत्राचं देणं काव्यमंच, कवी हा जगताचा धणी, कवीच्या हक्काचे सन्मानाचे व्यासपीठ असलेलं कॅलेंडरचं विमोचन करण्यात आलं. शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांनी स्वतः बनविलेला जेवणाचा आस्वाद आम्ही घेतला. खूप सुंदर वढा गाव व त्यात कर्तृत्ववान एक एक विद्यार्थ्यातील हिरे शोधून बोढेकर सर त्यांना विविध उपजत ज्ञानाद्वारे प्रकाश झोतात आणतात. खरंच म्हणावं तेवढं सरांना
कती रत्नकीळ फाकती प्रभा.
कमीच. खूप मस्त, सुंदर.